सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या आजच्या आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान.
नोव्हेंबर 1949 चा आजचा हा सुवर्ण सोन्याचा दिवस, आज त्याची इथं आपण स्मृती साजरी करतोय. आणि अगदी गेली 1 ते 2 महिन्यांपासून या पदाधिकाऱ्यांचा सरांना झोप नाहीये की कार्यक्रम कसा पार पडेल.
सर,
जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया की कार्यक्रम कसा कसा अरेंज केला, कसं कसं स्वरूप होतं आणि काय काय पुढील दिशा काय आहे.
मी प्राध्यापक रवींद्र सोनावले, रिपब्लिकन पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र सचिव. पाटण तालुक्यामधल्या सर्व बहुजन समाजाच्या संघटना आहेत, धार्मिक, सामाजिक, राजकीय, त्याच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित बसून असं ठरवलं की देशामध्ये RSS सारख्या जातीवादी शक्तीचा जो प्रभाव वाढत चाललेला आहे आणि त्या वाढत्या प्रभावाचा विचार करता कुठेतरी संविधानावर घाला घातला जातोय की काय, किंवा संविधान धोक्यात येतंय काय, त्यामुळं संविधानाचं रक्षण करण्यासाठी सर्व आंबेडकरी प्रेमी, संविधान प्रेमी आणि सर्व धर्मनिरपेक्ष शक्ती यांनी एकत्रित येऊन संविधानाचं रक्षण करण्याची गरज आहे.
वरून घ्या मोबाईल. सगळं घ्या व्यवस्थित, सगळं व्यवस्थित घ्या.
त्यामुळे आजची ही रॅली आयोजित करण्याची संकल्पना सर्वांनी मांडली.
ते गेली किती दिवस आपण परिश्रम घेताय? आपले पदाधिकारी असतील किंवा बंधू भगिनी असतील, किती दिवस झाले परिश्रम घेताय, काय सांगा?
आता गेले एक महिनाभर या रॅलीच्या नियोजनासाठी Bharatiya Bahujan Mahasabha, Republican Party of India, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन सेना, संभाजी ब्रिगेड, मुस्लिम ऑर्गनायझेशन, प्रहार संघटना, त्याचबरोबर शिवउद्योग संघटना अशा बऱ्याच संघटनांनी एकत्रितपणे या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलं.
नमस्कार, माझं नाव निलेश सोनावले. जे संविधान प्रेमी आहेत, ज्यांना वाटतं की संविधान वाचले पाहिजे, संविधानाचं रक्षण झालं पाहिजे, अशा सर्व समाजातील तळागाळातील गावगाड्यातील सर्व माता भगिनींनी आज संविधान दिनानिमित्त या पाटण या ठिकाणी पूर्णपणे मोठ्या बहुसंख्येने उपस्थित राहिले.
पण आता माता भगिनींचा उल्लेख केला म्हणून एका आत्ता आत्ताच नुकत्याच घडलेल्या विषयाला हात घालते बंधुराजे, क्षमा करा. ज्यावेळी लहान मुलीवर अत्याचार होतो, 2.5-3 वर्षाच्या मुलीवर नराधम अत्याचार करतात, त्यावेळी संविधानाचे कायदे कलम का आठवत नाहीयेत, का विसरले जातात, काय सांगाल यावर, तुमचं काय मत आहे?
नक्कीच आम्ही आता जसं म्हणलं की आमच्या संविधान रॅलीचा हा खऱ्या अर्थानं हा उद्देशच होता की आज संविधानाची या राज्य शासनाला कुठेतरी जाणीव करून दिली पाहिजे.
बरोबर ना
राज्यकर्ते ज्यांना आम्ही निवडून दिलं, ज्यांना आम्ही त्या संविधानिक पदावरती बसवलं, त्यांना कुठेतरी या गोष्टीचा विसर पडत चाललेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं संविधान रॅलीच्या माध्यमातून केली अनेक ठिकाणी आपण बघतोय की महिलांच्यावर अत्याचार होतोय आणि आपले गृह विभाग कुठेतरी आता शांत झोपेचं सोंग घेण्याचं काम करतोय, तर त्यांना कुठेतरी जाणीव म्हणून याची संविधान रॅलीचं आमचं नियोजन होतं.
मी भगवान श्रीपती भोळे, बौद्ध महासभा मुंबई विभागाचा अध्यक्ष आहे.
दादा?
की घटना बदलण्याची भाषा केली जाते, मुख्य सत्तेतले हिस्सेदार अशी भाषा बोलतात, त्यांना जाणीव करून देणे, त्यांना जागृत करणे, आम जनतेला संविधानाच्या बाबतीत जागृत करणे, महिलांवरती बालकांवरती अत्याचार अन्याय होतो त्यावेळेला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांची फिर्याद लवकर घेतली जात नाही, दबावाखाली त्यांच्याकडे चुकीची भेदभावाची वागणूक दिली जाते, दोन दोन तीन तीन फेरा माराव्या लागतात आणि मगच त्यांची दखल घेतली जाते. वरिष्ठांचा दबाव गेल्यावर आंदोलन केल्यानंतर.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की संविधानाची कलम जी आहेत ती राजकर्त्यांच्या म्हणण्यानुसार वळतात का? आताच तुम्ही शब्द केला की दबावाखाली केलं जातं, म्हणजे पार्सलिटी केली जाते, म्हणजे तुम्हाला असं की कलम जी लावली जातात ती यांच्या दबावाखाली, यांच्या म्हणण्यानुसार काय सांगाल?
अगदी बरोबर. प्रथमतः ज्याच्यावर अन्याय झाला तो माणूस पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्याला सर्वासर्व करून तो आपसमध्ये तक्रारी मिटवून घे, समजून घे म्हणून परत घरी पाठवला जातो आणि पुन्हा कुणीतरी दबाव टाकतं म्हणून किंवा आंदोलन त्या अन्यायकारक व्यक्तीच्या पाठीमागे जे जन प्रक्षोभ उभा राहतो, आंदोलन कोणीतरी केलं जातं, त्यावेळी त्याची कलमं नीट लावली जातात.
माझ्या नाही धरा पकडे जरा.
अशा प्रकारची सरकारची, गृह विभागाची, पोलिसांची भूमिका बऱ्याचदा बघायला तुम्हाला सर्वांनाच आपण या ठिकाणी आजच्या संविधान सन्मान रॅलीचं आयोजन केलं, ते यशस्वी करण्याचा प्रयत्न केला.
ज्याप्रमाणे टीव्हीवरती महाभारत दाखवलं जातं, ज्या पद्धतीनं रामायण दाखवलं जातं, त्या पद्धतीनं संविधान सुद्धा टीव्हीवरती दाखवलं गेलं पाहिजे. त्या माध्यमातून घराघरापर्यंत संविधान पोहोचलं पाहिजे. पोहोचलं पाहिजे याचा अर्थ असा की त्याचा अभ्यास झाला पाहिजे, त्याचं ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, लोकांना त्यांचे हक्क कळाले पाहिजेत. ह्यासाठी संविधान नक्कीच वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियम वरती दाखवलं गेलं पाहिजे, हे नक्की सांगावं वाटतं.
बंधुराचे नाव काय आपलं?
माझं नाव बंटी भैया नाईक, संभाजी ब्रिगेड, पाटण तालुका अध्यक्ष.
अतिशय सुंदर वक्तव्य केलेलं आहे पहा बंटी भैया नाईक यांनी. आज महिला भगिनी असतील, पुरुष बांधव असतील, कोणत्या मालिकेत काय घडलं हे कोणीही चटकन सांगू शकतं, पण संविधानामध्ये कोणता कलम कुठल्या कायद्यासाठी लागू आहे, कुठल्या गुन्ह्यासाठी कुठलं कलम लागू आहे हे माहित नसतं, बरोबर? कोणताही चांगला पर्याय निवडून ते प्रसार माध्यमावर यावं, टीव्हीवर दाखवावं, चॅनलवर दाखवलं जावं. कारण पाठीमागे एक मालिका सुरू होती आंबेडकरांची, 1 ते 2 चॅनल त्याला फक्त स्पॉन्सरशिप करत असतात, मग जास्तीत जास्त चॅनल का करत नाहीत हाही प्रश्न इथं उभा राहतो.
भारतीय संविधान आहे तो संविधान दिन सन्मान रॅली हा कार्यक्रम आपल्या पाटण तालुक्यातर्फे आयोजित केला. आज आपण या पाटण तालुक्यातर्फे संविधान जी रॅली आयोजित केली त्या रॅलीच्या माध्यमातून आपण पाटण तालुक्यामध्ये होणारे अन्याय अत्याचार या माध्यमातून निवेदनामध्ये आपल्या जे तहसीलदार साहेब आहेत त्यांना जे निवेदन दिलं आहे त्या निवेदनाच्या माध्यमात एक मला वाटतं महिलावर किंवा पुरुषावर जे अन्याय अत्याचार होत आहेत त्या अन्याय अत्याचार रोखण्यासाठी शासनानं त्वरित त्या भूमिका घेतल्या. महारवतनाच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी चुकीच्या पद्धतीनं किंवा शासनाच्या चुकीच्या माध्यमातून ज्या परवानग्या किंवा काय काय असतील ते चुकीची प्रोसेस करून शासनानं त्या बळकावलेल्या का आहेत त्या महारवतनाच्या ज्या जमिनी आहेत त्या लोकांना परत देण्यात याव्यात.
माझ्यासोबत आहेत अप्पासाहेब मगे, पाहूया आज संविधान दिनी त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हा नमस्कार, जय भीम.
नमस्कार,
जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान जे प्राप्त करून दिलं, त्या संविधानाच्या वरती आपल्या देशाचा कारभार चाललेला आहे. त्या पद्धतीने या संपूर्ण प्रशासन जे राज्यातलं आहे त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करावं आणि संविधान अशाच पद्धतीनं संविधानाचं रक्षण करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. आणि सर्व आम्ही पाटण तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, विविध संघटनेचे पदाधिकारी हे आम्ही संविधान बाबासाहेबांचं जे संविधान लिहिलेलं आहे ते चांगल्या पद्धतीनं पुढे भविष्यात कसं त्याचा कारभार चालेल किंवा कशा पद्धतीनं पुढे चांगलं ते म्हणजे नाव आणखी ते चांगल्या पद्धतीनं नावारूपास येईल यासाठी आमचे प्रयत्न सदैव राहतील.
नंबर घ्या, नंबर घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 18 महिने 11 दिवस कष्ट करून जे संविधान या भारत देशाला जे अर्पण केलेलं आहे, जे दिलेलं आहे, त्याची आपणाला चांगल्या स्वरूपानं त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. जर आपण चांगल्या लोकशाहीच्या मार्गातून आपला भारत देश चाललेला आहे, त्या भारत देशाला सुजलाम सुफलाम करायचं असेल तर सुशिक्षित असे चांगले आपल्याला उमेदवार या संसदमध्ये, विधानसभेमध्ये जाऊन संविधानाचा अभ्यासक त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे.
मी Santosh Laxman Jagtap, Republican Party of India, Patan तालुका प्रभारी अध्यक्ष. सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक संघटना आहेत. त्या संघटनेच्या माध्यमातून एक नवीन संकल्पना या ठिकाणी उदयास आली. कारण लोकांचा गैरसमज होता की संविधान म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच छाती हा संविधान दिवस हा साजरी करतात, ही परंपरा होती.
थांबा जरा, थोडं थांबा सागरजी.
ती परंपरा आज या ठिकाणी मोडीत काढलेली आहे. या पाटण तालुक्याच्या असणाऱ्या विविध संघटनेने संविधान वाचावं.
कोणाची आरतीला कार्यरत असणारे नवयुवक सागरजी जाधव. सागरजी जाधव, आज 26 नोव्हेंबर संविधान दिन सगळ्या आपल्या भारतीय भारत देशामध्ये साजरा केला जातोय, बरोबर? तर त्यानिमित्ताने आपण प्रास्ताविकेची प्रत दिलेली आहे आणि संविधानाचं वाटप सुद्धा केलेलं आहे. काय सांगाल? खूप छान काम केलेलं आहे तुमच्या या कार्याला आपल्या सतर्क इंडियाच्या संपूर्ण प्रेक्षक आणि टीमचा मानाचा मुजरा.
प्रथम मी आपल्या चॅनलचा आभार व्यक्त करतो. भारतीच्या वतीनं आपल्या सर्वांनाच माहिती आहे की संविधान लागू होऊन 75 वर्ष झाले. त्यानिमित्त भारतीच्या वतीनं 75 वर्षावा अमृत महोत्सव हा या वर्षी आपण साजरा करत आहे. त्यानिमित्त महाराष्ट्रामध्ये आता सलग 2 महिने एक गाव घेऊन, जसं की आपण गावागावामध्ये ज्ञानेश्वरीचे पारायण करतो आपण, त्या प्रकारे संविधानाचे पारायण झाले पाहिजे.
येस. आणि या अगदी 1 वाजल्यापासून सतर्क टीम काम करते. आजच्या या संविधान दिनादिवशी या संपूर्ण कार्यक्रमाच्या लाईव्ह अपडेटसाठी आपला लोकप्रिय चॅनलचा मुख्य संपादक विराट कदमसह सतर्क इंडिया न्यूज सातारा जिल्हा प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह कॅमेरामन श्रावणी देवकेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल.